WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
नमस्कार. आज पन्हाळा तालुक्यातील मोहरे गावामध्ये डिजिटल व्हॅनचं उद्घाटन होत आहे आणि ही अतिशय एक आनंदाची गोष्ट आहे की डिजिटल व्हॅनच्या माध्यमातून ॲग्रीस्टॅकचे जे काही फार्मर ID आपल्याला जनरेट करायचे आहेत, त्याच्यासाठी ही व्हॅन उपलब्ध झालेली आहे. गावोगावी जिथं लोक उपलब्ध आहेत त्या ठिकाणी जाऊन या व्हॅनच्या माध्यमातून जास्तीत जास्त फार्मर ID generation या माध्यमातून होईल. आज या उपक्रमास मी इथं उद्घाटन पण आणि शुभेच्छा देण्यासाठी आलेली आहे. आज इथं मोठ्या प्रमाणामध्ये फार्मर ID generation देखील झालेलं आहे. याच पद्धतीने वेगवेगळ्या पन्हाळा तालुक्यातील गावांमध्ये देखील फार्मर ID generation व्हावं, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या शासनाच्या ज्या काही शेतकऱ्यांच्या लाभाविषयीच्या ज्या योजना आहे त्याच्यामध्ये आपल्याला फायदा घेता येईल. आज ज्या पद्धतीनं मोहरे गावामध्ये डिजिटल व्हॅन केल्या त्याच पद्धतीने इतर गावांमध्ये देखील त्याच या उपक्रमाचा एक आदर्श घेऊन अशा पद्धतीचं कामकाज व्हावं अशी या ठिकाणी एक इच्छा व्यक्त करते. सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. फार्मर ID मोठ्या प्रमाणामध्ये सर्वांनी लवकरात लवकर जनरेट करून घ्या हे एक आव्हान सर्वांना करते. Thank you.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.